नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पश्चिम मध्य रेल्वेमध्ये निघालेली मेगा भरती. तर मित्रांनो, ही ह्या वर्षाची सर्वात मोठी भरती आहे. तर मित्रांनो, या पदभरती अप्रेंटिससाठीच्या जागा रिक्त आहेत. तर मित्रांनो, पश्चिम रेल्वेमध्ये आपण बघू शकता, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी पात्रताधारक उमेदवारांकडून अप्रेंटिस ॲक्ट एकोणावीसशे एकसष्टनुसार ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, सेंट्रल रेल्वेमध्ये एकूणच तीन हजार पंधरा जागांसाठी ही पदभरती होणार आहे. तर मित्रांनो, या पदभरतीसाठी अर्ज कोण कोण करू शकतं, तसेच याच्यामध्ये जागा किती आहेत, कशा प्रकारे आपण अर्ज करायचे आहेत, आपल्याला कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत, हे सर्व आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच मित्रांनो, Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, पश्चिम मध्य रेल्वेचे जी जाहिरात आहे ही भरण्याची ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्याची शेवटची तारीख जी आहे ती चौदा जानेवारीपर्यंत आपण अर्ज करू शकता, रात्री बारा वाजेपर्यंत. तेच मित्रांनो, या पदभरतीमध्ये जागा किती आहेत तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे बी पी डिव्हिजनमध्ये एकूणच एक हजार एकशे चौसष्ट जागा रिक्त आहेत. तसेच जे पी एल डिव्हिजनमध्ये सहाशे तीन जागा रिक्त आहेत. त्याचप्रमाणे कोटा डिव्हिजनमध्ये सुद्धा आठशे त्रेपन्न जागा रिक्त आहेत. C R W S B P L या ठिकाणी सुद्धा एकशे सत्तर जागा रिक्त आहेत. तसेच डब्ल्यू आर एस कोटामध्ये एकशे शहाण्णव जागा रिक्त आहेत आणि H Q J B P या ठिकाणी मित्रांनो एकूणच एकोणतीस जागा रिक्त आहेत. अशा एकूणच टोटल तीन हजार पंधरा जागा रिक्त आहेत. त्या भरण्यासाठी मित्रांनो पश्चिम रेल्वेमध्ये मेगा भरती निघाली आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्व कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, या जागांचा तपशील जो आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंट बॉक्समध्ये मी देणार आहे लिंक, ती डाउनलोड करून आपण तिथून पी डी एफ बघू शकता. ते या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला वयाची अट काय राहणार आहे. तर मित्रांनो, आपलं वय जे आहे ते पंधरा ते चोवीस वर्षापर्यंत आपण असेल तर आपण अर्ज करू शकता. तसेच एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी मित्रांनो पाच वर्षाची सूट देण्यात आली आहे आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी सुद्धा तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे. यानंतर मित्रांनो, शैक्षणिक पात्रता काय असणार तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला दहावीला जे आहे ते पन्नास टक्के असायला हवे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी बघा, carpenter, computer operator, electrician, fitter, painter, plumber, welder, gas and electric या हे जे ट्रेड आहेत I T आयचे, या ट्रेडसाठी हे अप्रेंटिसची पदभरती होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे डॉक्युमेंट आपल्याला काय काय लागणार आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपलं दहावीचं मार्कशीट लागणार आहे, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे, तसेच आपलं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे या ठिकाणी. तसेच आपल्याला I T आयचं सर्टिफिकेट आणि marksheet N C V T किंवा एस सी व्ही टीचं जे असेल ते लागेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.